नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आज आहे शनिवार आणि मी लास्ट टाईम तुम्हाला विचारलं होतं की आर्विशचं बोरनान मी करू शकते का, किती वर्षापर्यंत करू शकते, हे मला खरंच माहिती नव्हतं त्यावेळेला. मी तुम्हाला ते विचारलं होतं आपल्या मंडळींना, तर मला सर्वांनी खूप छान छान कमेंट्स केले होते आणि जो माझा डाऊट होता तो क्लिअर केला होता की बोरनान हे आपण 5 वर्षापर्यंत करू शकतो असं. ॲक्च्युली काय माहिती आहे, मी गेल्या वर्षी आर्विशचं बोरनान केलं होतं आणि आर्विश मस्ती करू नको. आर्विशचं मी गेल्या वर्षी बोरनान केलं होतं आणि खूप छान प्रकारे केलं होतं. हळदी कुंकू होता त्याच दिवशी बोरनान केलं होतं मी. तर तुमच्या मनापासून आभार की तुम्ही वेळोवेळी मला सगळ्या गोष्टी सांगत असतात आणि कसं करायचं ते पण सांगत असतात. तर मग चला बोरनांची तयारी सुरू करू. आर्विशला कपडे घ्यायचे आहेत नवीन आणि त्याच्यानंतर हलव्याचे दागिने घ्यायचे आहेत. या व्यतिरिक्त अजून बघू काय काय गोष्टी मिळतात किंवा उद्या आहे हळदी कुंकू, रविवारचा मी हळदी कुंकू ठेवलेला आहे, तर उद्या हळदी कुंकवाची तयारी पण मला करायची आहे. तर त्याच गोष्टीसाठी मी निघाले आहे मार्केटमध्ये. माझ्यासोबत अक्षर आहे, आर्विश आहे आणि विशाल गेलेत सकाळीच ऑफिसला आणि आता बाकी माझं घरातले कामं वगैरे सगळे आवरून झालेत. तर मग चला बघूया आर्विशला कसे कपडे भेटतात ते. तर हे गाईज, मी आले आहे कुसुम कलेक्शनमध्ये आणि आर्विशच्या बोरनांची तयारी जशी चालू आहे. तर मग यांच्याकडे छान कलेक्शन असतं मकर संक्रांतीचं. हे लास्ट इयरच मी पाहिलं होतं. तर मग बघूया आर्विशसाठी कसा ड्रेस मिळतो आहे आणि मला ब्लॅकमध्येच घ्यायचा आहे त्याच्यासाठी. आणि अजून बोलाल तर एक गोष्ट की इकडे मकर संक्रांतीसाठी जे लहान मुलींचे ड्रेस आहेत ना, ते खूप छान कलेक्शन ठेवलं आहे त्यांनी. तुम्हाला मी दाखवते. खूप सुंदर सुंदर फ्रॉक आहेत लहान मुलींचे, गोल्डन, ब्लॅक, या व्यतिरिक्त रेड ब्लॅक कलरमध्ये जे कॉम्बिनेशन आहे ते एकदम छान दिसतंय. थोडक्यात दाखवते. उद्या आहे 26 जानेवारी, त्या हिशोबाने हा बघा पूर्ण व्हाईटमध्ये ड्रेस आहे. आणि या व्यतिरिक्त मी जसं तुम्हाला सांगितलं की मकर संक्रांतीचा ड्रेस खूप छान आहे, फ्रॉक मस्त आलेले आहेत लहान मुलींसाठी. शकता तुम्ही, हे धोतर आहे आणि त्याच्यावरती कुर्ता आहे. इकडे हा फ्रॉक मला खूप सुंदर वाटतोय, खूप छान वाटतोय, आवडलाय मला. आणि तिकडे पण रेड आणि ब्लॅकमध्ये फ्रॉक आहे. पण खरंच हा फ्रॉक तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतोय, खूप छान. नाही, आर्विशसाठी हा जो धोतरचा सेट आहे तो आहे आणि अजून त्याच्यावरती हा कुर्ता आहे, धोतर आणि कुर्ता. या व्यतिरिक्त अजून हा पैजामा सेट आहे, म्हणजे हा पूर्ण वरती कुर्ता येणार आणि त्यासोबतच हा पैजामा येणार. पण दादांचं असं म्हणणं आहे की ताई तुम्ही ना धोतरच त्याला घालून मग त्याला ते हलव्याचे दागिने वगैरे घाला, ते खूप छान दिसेल त्याला, असं दादांचं म्हणणं आहे. तर बघू मी काय फायनल करते हे थोड्या वेळातच तुम्हाला सांगते मी. इकडे बघू शकता, तो माझा ऐकत नाहीये, एका जागी थांबत नाही की त्याला बरोबर येईल का नाही. तर दादा त्याला घालत आहेत कपडे आणि दादांचा ऐकतोय तो.
इकडे बघू शकता, आर्विश लपून बसलाय आणि दादा त्याच्या मागे शर्ट घेऊन आणि तो पुढे. आर्विश हे बघा, आणि दादा ओळखीच आहे, त्याला माहिती आहे मला इथे कोणी ओरडणार नाहीये, त्यामुळे जाम मस्ती करतो तो. नाही घालत ना, येऊन जाईल ना, येऊन जाईल ना परफेक्ट. दादा नका घालू मग. तर मी आले आहे हलव्याचे दागिने घेण्यासाठी आणि मी स्टेशनला तुम्हाला लास्ट टाईम दाखवले होते, पण आता मला स्टेशनला लगेच जाणं पॉसिबल नाही होणार ठाणा स्टेशनला. तर मी आमच्या इथे किसननगरमध्ये जे दुकान आहे तिकडे आले आहे आणि मला माहिती इथे दागिने भेटतात, कारण लास्ट इयर पण मी पाहिले होते इथे. आणि अजून एक गोष्ट, आपला फर्स्ट जो व्लॉग होता तो इकडे ह्याच दुकानामध्ये शूट झालेला आहे आणि याच दुकानामध्ये मी गणपती बाप्पाच्या आगमनाची जी तयारी करत होते, पूजेचं जे सामान घेत होते ते याच दुकानामध्ये घेत होते. आणि तर मला हे आठवतंय चांगल्या तऱ्हेने आणि मला आज परत तीच आठवण आली की मी पुन्हा इथेच आली आणि पुन्हा शूट करते म्हणून. आणि एक असं आहे की मी ड्रेस पण तोच घातलेला आहे. मला आता सगळं आठवलं, आपला फर्स्ट व्लॉग आठवला मला. आणि या दुकानामध्ये मी सर्व पूजेचं सामान घेतलं होतं. तर मग चला, हलव्याचे दागिने त्यांनी मला दाखवले कसे आहेत हे बघा. हे आहे. लास्ट टाईम असे नव्हते, दुसरे होते लास्ट टाईम, पण मी यावेळेला हेच घेणार आहे, कारण मग आर्विश ठेवत नाही अंगावरती खूप जास्त, म्हणजे त्याने लास्ट टाईम तर घातलेच नव्हते, खूप रडला होता. मग यावेळेला साधेच घेते थोडेसे. तर चला, हे बघा. तुम्ही बघू शकता हे दुकान. हो गाईज, बाहेर एवढं ऊन आहे ना आणि ऊन लागतंय अक्षरशः. मी असे उन्हाचे लवकर बाहेर नाही निघत, तर माझं जे पण काम असतं ते संध्याकाळी असतं, पण आज मी निघाले बाहेर. आणि अजून या व्यतिरिक्त बोलाल तर मी बोरणांसाठी जे ज्या गोष्टी लागतात त्या घेतल्या, पण मला बोरं भेटत नाही मार्केटमध्ये, शोधते मी, भेटून जातील. आणि बोरं, ऊस घेतला आहे, भरपूर काही गोष्टी घेतल्यात, नंतर तुम्हाला दाखवेलच मी तशा. तर आर्विशच्या बोरणांची तयारी मस्त जोरात चालू आहे, प्लस उद्या हळदी कुंकू पण आहे, त्याची पण तयारी करायची आहे, ते पण सामान घेऊन झालं आहे. आणि वाण तर मी ऑलरेडी घेतलेलं आहे. आणि आता आलो आहोत उसाचा रस पिण्यासाठी, कारण ऊन खूप लागते त्यामुळे. तर चला मग घे पिना. छान छान आहे आर्विश.
हे गाईज, आम्ही जस्ट घरी आलो आहोत आणि खरंच ऊन खूप जास्त होतं बाहेर आणि आल्या आल्या मी लगेच खिचडी, इकडे तुम्हाला मागे दिसत असेल, खिचडी टाकण्याची तयारी केली, कारण दुपारचा स्वयंपाक केला नव्हता त्याच्यासाठी. आणि आर्विशला पण झोपवलं आहे. अक्षरा त्याला झोका देते, झोपवते त्याला. या व्यतिरिक्त मी आता खिचडी टाकते, पण मी हा व्हिडिओ इकडेच एंड करते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.